Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदी असाल आणि मजेत असाल. तर आज आहे संडे आणि आमच्या त्रिशाची चालू आहे क्लिनिंग. ॲक्च्युली आज पूर्ण दिवस आम्हाला क्लिनिंगच करायची असं आम्ही ठरवले, पण व्लॉगच्या आणि व्हिडिओच्या सुरुवातीला आणि दिवसाच्या पण सुरुवातीला आमचं क्लिनिंगपासूनच आमची सुरुवात झालेली आहे. आणि त्रिशाने फर्स्ट तिची गाडी क्लीन करायला घेतली आहे. त्रिशा, काय काय क्लीन केलं तू?
सगळे सोफा क्लीन केला.
सोफा क्लीन केला, परत तिने TV सुद्धा चेअरवर चढून क्लीन केला. इवन ही जी डॉल दिसते छोटीशी फ्लॉवर पॉट, हे सुद्धा तिनेच क्लीन केलं. हो ना त्रिशा? श्री करू दे ना तिला, करतीये ना दीदी. तर त्याला बसायचे गाडीमध्ये. तर 14 तारखेला आहे संक्रांत, त्यासाठी आमची सगळी क्लिनिंग जी आहे तर ती चाललेली आहे. ॲक्च्युली झालं असं की सासूबाईंना जायचं आहे बाहेरगावी आणि ते पण 15 दिवसांसाठी त्यांना जायचं आहे आणि त्यांना आत्ताच निघायचं आहे. माझं क्लिनिंग झाल्याच्या नंतर त्या निघतील 12-12:30 वाजेपर्यंत. पण त्या जाण्याच्या आत जे आहे तर ते म्हटलं सगळं आपण क्लिनिंग करून घेऊयात, कारण त्या गेल्यानंतर मला पूर्ण लक्ष जे आहे तर ते पिल्लूला द्यावं लागेल. इवन जॉबसाठी पण मी हाफ डेची सुट्टी जी आहे तर ती पण टाकणार आहे. पण संक्रांतीसाठी घर आवरणं हे जरा गरजेचं आहे, त्यामुळे म्हणलं थोडीफार का होईना थोडी वरच्यावर क्लिनिंग करून घेते आणि जेवढं काय होईल तेवढं मग संध्याकाळी किंवा मग सकाळच्या थोड्या थोड्या टाईममध्ये बाकी सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या क्लीन करून घेते. पण मेन गोष्ट म्हणजे आपलं सगळ्यात मेन फोकस असतं ते म्हणजे हॉलमध्ये जे आपलं मेन एंटर असतं, तर म्हटलं आधी तेवढं मात्र जे आहे तर ते क्लीन करून घेते, बाकीचं हो किंवा नाही हो. आई इथे रेडी झाल्या होत्या, त्यांना जायचं होतं, म्हणजे त्यांची गाडी जी आहे तर ती येणारच होती. पण त्या बाहेर जाण्याच्या आत म्हटलं पूर्ण घर जे आहे तर ते झाडून घेते, कारण जेव्हा एखादे पाहुणे आपल्याकडे येतात त्यांना जायचं असतं किंवा मग घरातली एखादी व्यक्ती बाहेरगावी जात असते तेव्हा त्या गेल्याच्या नंतर लगेचच झाडत नसतात. तर म्हटलं त्या जाण्याच्या आत एवढं सगळं क्लीन करून घेते. माझी तर क्लिनिंग सुरूच आहे, पण इकडे बघा आहोंची सुद्धा क्लिनिंग सुरू होती त्यांनी. आणि स्पेशली हे कार वॉश करण्यासाठी त्यांनी अगारोचं हे कार वॉशर मागवलेलं होतं. खूप सुंदर आम्हाला हे रिसीव झालेलं आहे आणि याच्या मदतीने आम्ही फक्त कारच नाही तर विंडो, डोअर्स, पोर्च, पायऱ्या सगळं जे काही असेल तर ते क्लीन करू शकतो. याचे 3 प्रकारचे याला प्रेशर पाईप्स आहेत आणि एकदा म्हणजे स्प्रेसारखं येतं, एकदा शॉवरसारखं येतं आणि एकदा नॉर्मली आपलं पाईपसारखं येतं. पण तिन्ही पण फोर्स जे आहेत ते एकदम फोर्सफुली येतं. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता 3 टाईपचे फोर्स स्प्रे आहेत याच्यामध्ये, ज्याच्या मदतीने सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण क्लीन करू शकतो. माझी तर क्लिनिंग चालू आहे, आता सोबत यांची पण क्लिनिंग सुरू आहे. आता यांच्या मनात का आलं कार वॉश करण्याचं माहिती नाही, पण मी क्लिनिंग करत होते आणि यांची पण क्लिनिंग जी आहे तर ती इकडे सुरू झाली. असं चला काही का होईना संडेला आमची पूर्ण दिवसाची कार असेल, घर असेल, प्रत्येक गोष्टीची क्लिनिंग इथे होणार आहे. आता आईंना तर मी सोडून आले होते, जिथे त्यांची स्टॉपवरती गाडी येणार होती तिथे त्यांना सोडवलं.
आणि त्यानंतर म्हणलं आता संडे आहे तर त्रिशाचं हेअर वॉश पण करून घेते, कारण मग हेअर वॉश करण्यासाठी हा एकच दिवस असतो आणि त्यातही ती खूप जास्त परेशान करते. तिचं हेअर वॉश केलं आणि थंडीचे दिवस आहे, जर थोडं जरी ओलं राहिलं तर सर्दी होते, त्यामुळे म्हटलं चला आता लगेच ड्राय करून घेते. ड्रायर जसं कंटिन्यू तर यूज करत नाही, पण थंडीचे दिवस आहे त्यामुळे जरा यूज करते सध्या तरी. आणि तिचं म्हणणं होतं की तू जशी हेअरस्टाईल करते ना तशीच माझी हेअरस्टाईल कर. आणि आमची दोघींची पण हेअरस्टाईल आजच्या दिवसासाठी सेमच होती. आता दुपारचं मेन आणि हार्ड काम ते म्हणजे होतं त्रिशाला आणि पिल्लूला झोपवणं. संडेचा दिवस खरंच खूप कंटाळवाणा आणि बिझी असतो. सो आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5:45. ॲक्च्युली तुम्हाला विश्वास नाही बसणार, मी दोघांना 3:30 वाजल्यापासून झोपवत होते आणि त्यांना झोपवता झोपवता मलाच 2 वेळेस जे आहे तर ते झोप लागून गेली आणि 5:30 वाजता जे आहे तर हे दोघं झोपले. आणि त्यातही आता जर कसला आवाज झाला की ते लगेच उठून बसतील. श्री तर 10 मिनिटामध्ये 2 वेळेस उठून बसला. त्रिशा का एकदा झोपली तर मग ती 1.5 तास उठत नाही. तुम्ही TV लावा किंवा मग एखादं साऊंड सिस्टीम लावा, तिला काहीच फरक पडत नाही. ती झोपली तर मग ती छान झोपते. पण पिल्लू श्री थोडा काही आवाज झाला की तो उठूनच बसतो, त्यामुळे मी सुद्धा हळूच बोलतीये. 1.5 तास लागला मला त्यांना झोपवायला. त्या 1.5 तासात मलाच 2 वेळेस झोप लागून गेली. सकाळी सगळं आम्ही क्लिनिंग वगैरे केलं घर आणि त्यानंतर दुपारी फ्रेश वगैरे झालं, जेवणही छान झालं. त्रिशाची आजी आज गावाला जाणार होती, त्यांनाही स्टँडवरती नेऊन सोडलं. ॲक्च्युली त्या 15 दिवसांसाठी राजस्थानला गेलेल्या आहेत, माउंट आबूला. त्यांचं प्रोग्राम वगैरे आहे थोडा आणि फिरणार 7 दिवसांचा प्रोग्राम आहे आणि 7 दिवस त्या मैत्रिणींसोबत फिरणार आहे. तसं त्यांचं 15 दिवसाचं काहीतरी प्लॅनिंग आहे. सो त्यांना सोडलं, त्यानंतर घर वगैरे सगळं क्लीन केलं, जेवण झालं. त्यानंतर म्हटलं की आता ह्या दोघांना झोपवते, मीही त्यांच्यासोबत जरा वेळ झोपते म्हणजे आराम होईल, कारण सकाळपासून आमचं क्लिनिंगमध्येच गेलं होतं. संडेच्या दिवशी आराम वगैरे असं काहीच नसतो. <laughs> म्हणजे ॲक्च्युली करायचा होता पण तो नाही झाला, कारण संक्रांत आहे, घरही आवरणं तेवढंच इम्पॉर्टंट होतं. घर आवरलं पण तरीसुद्धा अजून घरामध्ये खूप पसारा आहे, इकडे काय पडलेलं आहे तिकडे, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी, जे गेम्स वगैरे आहेत, यांच्या खेळण्या आहेत त्या अजूनही इकडे तिकडे पडलेल्या आहेत. तो पसारा जो आहे तर तो रोजचाच आहे, पण क्लिनिंग वगैरे डस्टिंग वगैरे जी मला करायची होती ती सगळी काही आमची प्रॉपर जी आहे तर ती झाली. पण दुपारच्या वेळी थोडासा आराम करूयात म्हटलं, पण या दोघांनी तेही होऊन दिलं नाही. आणि आता संध्याकाळची वेळ झाली, त्या दोघांना झोपवलं, पण आपण तर संध्याकाळी झोपू शकत नाही, संध्याकाळची वेळ असते आणि असं म्हणतात की लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळे मग घरातल्या लक्ष्मीने झोपलं नाही पाहिजे. सो त्यामुळे मग मला तर काही झोप येणार नाही, त्यामुळे मी उठले आणि आता शांततेत इथून उठते, लाईट ऑफ करते, मस्त असा कडक चहा करून पिते आणि मग त्यानंतर बाकीची जी कामं आहेत तर ती करून घेते. सध्या आता काम तसं तर काही नाही आहे. संध्याकाळी त्रिशाच्या पप्पांनी सकाळी बोललेले की आपण रात्री डिनरला जाऊया. तसं तर ते एक महिन्यापासून मला बोलताय डिनरला जाऊया, हुरडा पार्टीला जाऊया, पण असं काहीच होत नाही. जेव्हा कधी हुरडा पार्टीला जायचं तेव्हा काही नाही तर काही होतं आहे. लास्ट संडेला तर श्री आजारी होता, त्याला कफ झाला होता, त्यामुळे त्या संडेला कॅन्सल झालं. त्याच्या आधीच्या संडेला त्रिशा आजारी होती, त्यामुळे तेव्हा कॅन्सल झालं. आणि आज मला घर क्लीन करायचं होतं because of मी संक्रांतीच्या दिवशी मला सुट्टी आहे, पण त्याच्या आधी मी सुट्टी घेऊ शकत नाही. त्यामुळे मग आज संडे असल्यामुळे आज मला क्लीन करायचं, त्यामुळे माझ्यामुळे कॅन्सल झालं. आणि आता रात्रीच्या वेळी माहिती नाही डिनरला जाणं होईल की नाही, बट ते बोललेत की जाऊयात. सो जर त्यांनी बाहेर नेलं डिनरला तर ठीकच आहे, नाही नेलं तर आपण आहेतच, स्वयंपाक करायचा, खायचं आणि मग झोपायचं मस्त. पण पाहूयात आता नेतील की नाही ते. आणि आता हे दोघं झोपलेले आहेत, तोवर मी मस्त असा चहा करून पिते. दोघांना झोपवण्याच्या नादात माझा 1.5 तास गेला आणि माझी झोप तर राहूनच गेली. असं चला, तुमच्यासोबत पण असं झालंय का, किंवा तुमचीही मुलं असंच करतात का, झोपण्यासाठी तुम्हाला त्रास देतात का, किंवा मग त्यांच्यामुळे तुमच्या झोपेचेही 12 वाजून जातात, जसे आज माझे वाजून गेले, तसं तुमच्यासोबतही कधी झालंय का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला चहा एन्जॉय करते, तुम्ही तुमचं संध्याकाळचा चहा एन्जॉय करा. चहा पिऊन जरा 10 मिनटं रिलॅक्स बसले होते, तेवढ्यात माझे दोन्ही शैतान जे आहेत तर ते उठून बसले. आणि त्रिशाचं म्हणणं होतं की मला काही पण कर, पण मला फिंगर चिप्सच खायचे, त्याच्याशिवाय मी जेवण काही करणार नाही. संध्याकाळच्या इव्हिनिंग स्नॅक्समध्ये मला तू तेच दे. आणि ते बनवता बनवता काही गडबडीमध्ये तेल जे आहे तर ते हातावर उडलं आणि थोडक्यात मी वाचले, चटका वगैरे काही बसला नाही, पण थोडंसं हातावरती तेल जे आहे तर ते उडून आलं होतं, कारण सगळं घाई गडबडीमध्ये करत होते. तिला खूप जास्त भूक लागली होती आणि तिला फिंगर चिप्सच खायचे होते. असं चला आता इथे फिंगर चिप्स कसे का होईना माझे झटपट असे बनवून रेडी होते. मी कसेही बनव पण ती आवडीने मात्र खात असते. आणि इथे बघा आता पिल्लूने काय केलंय ते पुढे. श्री तिखट आहे ठेसा. श्रीनी ठेसा खाल्ला. श्री इकडे बघ, इकडे बघ, लागलं ना तिखट? छान आहे का? पापा देऊ ना, तुला सांगितलं होतं नको खाऊ, ऐकलं का तू? दीदीला आवडतं, दीदी खाती. हे घे पाणी, खाशील का परत? खाशील का परत? गेला ठेसा खायला. अरे तिखट असतं ते श्री, मिरची आहे ती मिरची. तिखट लागलं ना तुला आता? नको नको तिखट लाग. अरे तू खा.
हे माझं ताट रेडी सोन्याचं.
<laughs> सोन्याचं हे त्रिशाचं सोन्याचं ताट, हे आहे त्रिशाचं सोन्याचं ताट. सोन्याचं नाहीये ते, पितळेचं आहे.
सोन्याचं. अच्छा, ठीक आहे, तिचं ते सोन्याचं ताट आहे. श्री, आता नको तू.
आता
सोन्याचं ताट कुठे भेटलं तुला एवढं मोठं?
डीमार्ट मधून.
डीमार्टमधून. ॲक्च्युली झालं असं, आम्ही डीमार्टला गेलो होतो आणि तिथे हे जे ताट आहे पितळेचे ते खूप सारे होते तिथे आणि ते पाहून शी वॉज शॉक की इथे सोन्याचे एवढे ताट विकायला आहेत आणि मग तिने ते घ्यायलाच लावलं. तिच्यासाठी ते सोन्याचंच ताट आहे. हो, तर ते तिच्यासाठी सोन्याचंच ताट आहे आणि जेव्हापासून ते आणलंय ना तिला जरा जास्तच भूक लागते, कारण तिला सोन्याच्या ताटामध्ये जेवायचं असतं. What ever, सोन्याचं असू, हिऱ्याचं असू, कसंही असू, तिला त्यामध्ये जेवायचं असतं आणि ती जेवते म्हणून आमचं मन तरी शांत होतं. त्यामुळे मग तिच्यासाठी घेतलं आम्ही सोन्याचं ताट. तर आमची त्रिशा रोज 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 सोन्याच्या ताटामध्ये जेवते, हो ना ग?
हा.
आणि तुला आवडतं का सोन्याच्या ताटात जेवायला?
आणि मी माझ्या हाताने साफ करते आणि ठेवते.
हां, ॲक्च्युली जेव्हापासून हे ताट आणलंय ती त्याच ताटामध्ये जेवण करते आणि ती तिच्या हातानेच तिचं सोन्याचं ताट आहे तर ते वॉश करते, जेणेकरून जर आम्ही वॉश केलं आणि जर ते ताट खराब झालं तर त्यामुळे ती जेवण करते आणि तीच तिचं ताट जे आहे तर ते वॉश करून ठेवते, हो ना ग?
हा.
ओके, चल मग आता लवकर जेवण कर. आणि विशेष म्हणजे आमच्या त्रिशाला ठेसा चपाती खायला खूप आवडते, ती ठेसा खातीये आता. आता संध्याकाळच्या इव्हिनिंग स्नॅक्समध्ये माझ्या पोरीला खायचे होते फिंगर चिप्स, ते मी तिला बनवून दिले. त्यानंतर तिचा स्टडी वगैरे घेतला, दोघांना जेवू वगैरे घातलं आणि त्यानंतर 8-8:30 वाजता आहोंचं म्हणणं होतं की मला काहीच सांगू नको, तू आज आहे ना जेवणामध्ये चिकन बनव, चिकन सुक्कं बनव, त्याबरोबर रस्सा पण बनव, भात पण बनव आणि सोबत बाजरीच्या भाकरी बनव. म्हटलं ठीक आहे बनवते, पण एक शर्त आहे की चिकन वॉश करायचं, त्यानंतर त्याची उकड बनवायची, म्हणजे जे येलो बॉईल असतं ते तुम्ही बनवायचं आणि बाकी जे काही असेल तर ते मी बनवते, असं मी त्यांना सांगितलं आणि ते पण रेडी झाले. त्यामुळे मग रात्री 8:30 वाजता मीही तयार झाले. पण खरं सांगू ना, जेव्हा कधी हे किचनमध्ये असतात ना त्यांच्यापेक्षा डबल काम जे आहे तर ते मलाच करावं लागतं, कारण त्यांच्या बाजूला पण मलाच थांबावं लागतं. हे मसाले दे, ते मसाले दे किंवा मग खडे मसाले दे, सगळं काही त्यांना त्यांना त्यांच्या हातात द्यावं लागतं. इव्हन एवढंच नाही, ते फक्त चिकन जे काही असेल ते वॉटेवर फोडणी वगैरे देणार आणि साईडला होऊन जाणार आणि बाकी मग सगळा पसारा जो असतो तर तो आपल्यालाच आवरायचा असतं. पण असतं चला, आज मला सुट्टी होती, संडेचा पूर्ण दिवस माझा असा तसाच गेला होता, ते पूर्ण दिवस कामात होते. मग संध्याकाळी आम्ही दोघांनी मिळून छान असा स्वयंपाक बनवला, चिकन सुक्कं सोबतच येलो सूप बनवलं होतं आणि इथे रस्सासुद्धा बनवला होता आणि सोबतच बाजरीच्या भाकरी बनवल्या होत्या. दोघांनी मिळून स्वयंपाक बनवला होता, त्यामुळे जरा जास्तच टेस्टी झाला होता. छान असं आमचं संडेचं डिनर स्पेशल झालं होतं, कारण आम्ही दोघांनी बनवलं होतं आणि चिकन खरंच एक नंबर झालं होतं. आता मी यावेळी काही तुमच्यासोबत रेसिपी शेअर नाही केली, कारण याच्या आधी बऱ्याच वेळेस तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि एखादा व्हिडिओ भेटलाच तर मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक शेअर करते. तुम्ही चिकन सुक्का मी कसं बनवते किंवा मसाला कसा प्रिपेअर करते किंवा मग अजून असेल रस्सा, काळा रस्सा, पांढरा रस्सा कसा बनवते ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. एक दोन रेसिपीज आहेत, इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक्स तुम्हाला प्रोव्हाइड करते, तुम्ही तिथे जाऊन नक्की चेकआउट करू शकता. आता नेहमी नेहमी तर रेसिपी शेअर करू नाही शकत. असं चला, आता संध्याकाळच्या वेळी किचनची सगळी कामं आटपल्याशिवाय मला काही झोप येत नाही, त्यामुळे सगळी कामं जी आहेत ती पटापट करून घेते. एक दोन डबे जे होते ते रिकामे झाले होते, आता तेही वॉश करून घेते म्हटलं आणि बाकीचं जे काही असेल तर त्यामध्ये सकाळी भरून देते. आणि रात्री एकदा किचन क्लीन झालं की मग शांत अशी झोपही लागते. आता दिवसभराच्या सगळ्या कामानंतर जे किचन आवरल्यानंतर जे रिलॅक्सेशन येतं ना, ते खरंच खूप छान वाटतं की सगळं काही क्लीन दिसतं, सगळी कामं प्रॉपर झालेली असतात. आणि आता चला, आता व्हिडिओ पण मी इथेच थांबवणार आहे. व्लॉगच्या शेवटी सांगते की जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला माझ्या आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा कमेंटही करा, काहीतरी कमेंट करायला मात्र विसरू नका. हाईपचं एक नवीन ऑप्शन आलेला आहे जेणेकरून तुम्ही माझे व्हिडिओ अजून प्रमोट करू शकता, सो प्लीज मला हाईपही द्या. आणि हा नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाय बाय. चला मग भेटू आपण अशाच एका छान व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.